नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपलं मानवी जीवन म्हणजे एक कर्मयात्रा आहे. आपले चांगले कर्म असतात, वाईट कर्म देखील असतात. म्हणजे आपण जर का जे कर्म आपण गर्वित होऊन किंवा अहंकारित होऊन जे कर्म करतो त्याचं फळ देखील दुःखदच मिळते. आणि जे कर्म सात्विक असतात, भगवंताची सेवा करून जे कर्म कमवलेले असतात त्याचं फळ हे अतिशय मधुर आणि रसाळ असते. तर तीन प्रकारचे कर्म असतात, एक संचित कर्म, एक प्रारब्ध कर्म आणि जे क्रियमान कर्म. संचित कर्म म्हणजे आपले पूर्वी साचलेले कर्म आणि प्रारब्ध कर्म म्हणजे प्रारब्ध कर्मामुळे आपल्याला आपला जन्म मिळालेला असतो आणि आपण जे काही आहोत आत्ता सध्या प्रारब्धच्या कर्मामुळे असतं. आणि क्रियमान कर्म हे आपलं भविष्य घडवत असतात. म्हणजे आपण सध्या प्रेझेंटमध्ये जी काही क्रिया करू किंवा जे काही कर्म करू त्यानुसार आपलं भविष्य हे घडत असते. तर हे तीन प्रकारचे कर्म हे नेहमी करता आपल्यासोबत असतात आणि त्यामुळेच आपले जे कर्म आहे ते अतिशय सात्विक हवे, शुद्ध हवे. आणि आपली जर का कर्मशुद्धी असेल तर मग आपल्याला जीवन जगायला देखील अतिशय सोपं होऊन जाते. जेव्हा आपण संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज या दिव्य शक्तीची पूजा करतो, भक्ती करतो, त्यामुळे आपली कर्मशुद्धी व्हायला सुरुवात होते. व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की श्री गजानन महाराजांची भक्ती करत असताना आपली कर्मशुद्धी कशी होते. आपले जर का कर्म चांगले असेल तर अतिशय मधुर रसाळ फळाची आपल्याला प्राप्ती होणार आहे आणि आपले जर का कर्म वाईट असले तर मग तसेच आपल्याला वाईट फळ हे मिळणार आहे. तो व्यक्ती अतिशय मेहनत करतो, हार्डवर्क करतो, मग त्याचा जॉब असो किंवा व्यापार असो, प्रामाणिकपणे मेहनत करतो, काम करतो, त्या व्यक्तीला तशाच मधुर रसाळ फळाची प्राप्ती होते. आणि जो व्यक्ती दुसऱ्यांची फसवणूक करतो, खोटे बोलतो, फसवणुकीने सगळा काही व्यवहार करतो, त्याला देखील तशाच फळाची प्राप्ती होते, म्हणजेच वाईट फळाची प्राप्ती होत असते. तर आपले कर्म सगळं काही घडवत असतात. मग आपण जेव्हा श्री गजानन महाराजांचं पारायण करतो, जेव्हा आपण स्तोत्र वाचतो किंवा बावन्नी वाचतो, त्यामुळे आपले सत्कर्म व्हायला सुरुवात होतात. आपण अध्यात्माशी जोडले जातो आणि जेव्हा आपण महाराजांच्या सेवेमध्ये येतो, भक्तीमध्ये येतो, तेव्हा आपल्या मनातला जो काही अहंकार आहे, गर्व आहे, जो काही लोभ आहे, त्या सगळ्या गोष्टींचा नाश व्हायला सुरुवात होते. म्हणजे आपल्या मनामध्ये सात्विक विचार यायला सुरुवात होतात. आपण आपले विचार नेहमी करता चांगले ठेवण्याचा प्रयत्न करतो, आपले आचार विचार आपण चांगले ठेवण्याचा प्रयत्न करतो. आपण अध्यात्माशी जोडले जातो तेव्हा आपण संपूर्ण आतून बाहेरून असं आपलं मन स्वच्छ होते, आपल्याला कशाचाच लोभ राहत नाही, आपल्या मनामध्ये समाधान यायला सुरुवात होते, आपलं मन शांत व्हायला सुरुवात होते. आणि महाराजांची सेवा करतो, भक्ती करतो तेव्हा आपल्यामधला आत्मविश्वास वाढतो, आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेतो, आपल्या मनातली जी काही भीती आहे, चिंता आहे, ते सगळं काही दूर व्हायला सुरुवात होते आणि आपण मग अजून अजून महाराजांच्या भक्तीमध्ये रमून जातो, रममाण होतो आणि आपल्याला खरं जीवनाचा अर्थ कळायला सुरुवात होते की खरंच जीवन काय आहे. की अगोदर आपण कसे असतो जेव्हा आपण महाराजांची भक्ती करत नाही, प्रत्येकजण वेगवेगळ्या देवांची गुरूंची भक्ती करतो तेव्हा आपण अध्यात्माशी जोडलेलो नसतो, तेव्हा आपण कसे असतो. आणि जेव्हा आपण अध्यात्मामध्ये येतो, आपण थोडं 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 हळूहळू सगळ्या गोष्टी बघायला शिकतो, बघत जातो. पुढे पुढे जेव्हा आपण महाराजांची भक्ती करता करता पुढे पुढे आपण जीवनामध्ये जात असतो तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टीचा उलगडा होतो की खरंच खरं जीवन काय आहे, जीवनाचं खरंच मर्म काय आहे. आपण कुणाची फसवणूक जर का केली तर आपल्याला ते भोगण्यासाठी कसा जन्म घ्यावा लागतो. म्हणजे आज जर का आपण कुणाचे पैसे जर का बुडवले तर आपल्याला ते कधी ना कधी त्याला याच जन्मामध्ये परत करावे लागतात किंवा पुढचा जन्म घेऊन आपल्याला यावं लागतो. ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्या जीवनावरती खूप मोठा फरक पडत असतो. गजानन विजय ग्रंथामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी वाचलेल्या आहेत. श्रीमद भागवतामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचं वर्णन आलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण यांनी भगवद्गीतेमध्ये देखील ह्या सगळ्या गोष्टीचा कर्मसिद्धांत हा असतो आणि कर्माचा फेरा कसा असतो या सगळ्या गोष्टी आपण ऐकून असतो. जेव्हा आपण गजानन महाराजांची भक्ती करतो किंवा जेव्हा आपण अध्यात्मामध्ये येतो तेव्हा आपलं मन हे अतिशय सुंदर आणि स्वच्छ व्हायला लागते. आपल्याला खरा जीवनाचा अर्थ कळायला लागतो. भक्ती करत असताना आपल्याला सगळ्या गोष्टी समजायला लागतात. आपला आत्मविश्वास वाढतो, आपल्या मनाची चलबिचल थांबते, मन शांत होते, मनातली भीती दूर होते, मग आपल्यामधली निर्णय क्षमता वाढते. म्हणजे आपल्याला योग्य वेळी योग्य निर्णय घेता येतो, आपल्यामध्ये शक्ती निर्माण होते. म्हणजे जेव्हा आपण महाराजांची भक्ती करतो तसं आपल्याला पूर्ण संपूर्ण रक्षण कवच आपल्याला मिळते, प्रोटेक्शन एक प्रकारचं आपल्याला मिळते. म्हणजे प्रत्येक वेळी आपण प्रत्येक जी गोष्ट आहे ती योग्य करायचा प्रयत्न करतो किंवा महाराज आपल्याकडून ते करून घेतात. महाराजांचं पारायण करतो, भक्तीमध्ये येतो, महाराजांची सेवा करतो, तेव्हा जे काही आपलं पूर्वकर्म असतं त्याचा नाश व्हायला सुरुवात होते आणि हळूहळू आपण आपलं जे काही पुण्यकर्म आहे ते वाढायला सुरुवात होते. म्हणजे कर्माचा फेरा तर आपण असं म्हणतो ना की कर्माचा फेरा हा कोणाला चुकलेला नाही, तो चुकत नसतो. परंतु आपले जे काही वाईट कर्म असेल त्याचा थोडा थोडा हळूहळू नाश व्हायला सुरुवात होतो आणि आपले जे काही चांगले कर्म आहेत ते साठायला सुरुवात होते. काही आपले चांगले कर्म असतात ते एक प्रकारची आपली अदृश्य प्रॉपर्टीच असते, त्यानुसारच आपल्याला सगळं काही मिळत असते, आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही मिळत असते. त्यामुळे चांगले कर्म करणे हे खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण महाराजांच्या भक्तीमध्ये येतो तेव्हा आपल्यातला अहंकार, गर्व नाश होते, आपला लोभ नाश होतो, आपल्याला जीवनाचं खरं मर्म काय आहे ते कळायला सुरुवात होते. कधी बघतो की एखादा व्यक्ती खूप रागीट आहे, लोभी आहे, व्यसनी आहे, त्याला त्याच्या सगळ्या काही संपत्तीचा खूप गर्व आहे, परंतु जेव्हा तो महाराजांच्या सेवेमध्ये येतो, भक्तीमध्ये येतो, अध्यात्मामध्ये येतो तेव्हा तो आतून बाहेरून बदलायला सुरुवात होतो. आणि महाराजांमध्ये एवढं सामर्थ्य आहे की जे काही वाईट कर्म आहेत त्या कर्माचा नाश करून महाराज भक्तवत्सल आहेत. महाराज एका आईप्रमाणे आपल्या भक्ताला, आपल्या लेकराला सांभाळतात. मग तेव्हा महाराज त्याचे सगळं काही वाईट दूषित कर्म जे आहे त्याचा नाश करतात आणि चांगल्या कर्माचा पुण्यसंचय करायला सुरुवात करतात. त्यामुळे महाराजांची भक्ती करणे तर गरजेचंच आहे, महाराजांच्या भक्तीमध्ये येणं गरजेचंच आहे. अशा प्रकारे महाराज हे आपली कर्मशुद्धी करत असतात. आपण जसं जसं महाराजांची अत्याधिक सेवा करत राहू, नामस्मरण करत राहू, भक्ती करत राहू, तसं तशी महाराज ही आपली कर्मशुद्धी करत असतात. म्हणजे आपल्यालाच त्या गोष्टीची जाणीव होते की अगोदर आपण कसं होतो, अगोदर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींनी टेन्शन यायचं किंवा चिंता वाटायची की कसं होईल, काय होईल. परंतु जेव्हापासून आपण महाराजांची भक्ती करतो आहोत, महाराजांवरती सगळं काही सोडून दिलं आहे, मनामध्ये शांतता आली आहे, जीवनामध्ये आनंद आला आहे.
जेव्हा आपण महाराजांवरती सगळं काही सोडून देतो, समर्पित होतो, शरणागती पत्करतो, सगळं काही महाराज तुम्हीच बघा, मी काहीच नाही, मी फक्त निमित्त आहे, या गोष्टीची जाणीव आपल्याला व्हायला लागते. तेव्हापासून आपल्या जीवनामध्ये खरोखरच खरा आनंद यायला सुरुवात होतो. मग आपल्याला एवढंच माहीत असतं की आपण फक्त आपले कर्म करत राहायचे, बाकी सगळं काही महाराज बघून घेतील आणि महाराज जे करतील ते आपल्यासाठी अतिशय उत्कृष्टच करणार आहेत. आपण जे बघू शकत नाही ते महाराज सगळं काही बघतात. आपलं सगळं काही भूत भविष्य हे महाराजांना माहिती असते. त्यामुळे महाराजांची भक्ती करत महाराजांवरती सगळं काही सोडून द्या आणि चांगले कर्म करत राहा. आयुष्यामध्ये सगळं काही चांगलंच होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.